जय महाराष्ट्र मंडळी, राज्याच्या राजकारणात एक महत्त्वाची बातमी. अनेक पक्षात इन्कमिंग आउटगोईंग जोरात सुरूच असतं. काही पक्षात अनेक मोठे नेते येतात, अनेक नगरसेवक माजी नगरसेवक येतात, परंतु शिवसेना ठाकरेंच्या पक्षात मात्र आता एक ऐतिहासिक संघटनाच विलीन झाली आहे. लाखो सदस्य असलेली आणि महत्त्वाच्या शहरात सदस्य असलेली ही ऐतिहासिक संघटना ठाकरेंच्या शिवसेनेत विलीन होणार. ठाकरेंची ताकद महानगरपालिका क्षेत्रात वाढणार. नगरपालिका क्षेत्रातसुद्धा ठाकरेंचं ऐतिहासिक महत्त्व वाढणार. नेमकं काय झालंय, कोणती संघटना ठाकरेंच्या पक्षात विलीन झालेली आहे आणि कोणता नेता आहे जो ही संघटना विलीन करून ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम करतो आहे, ते आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. गेल्या महिन्यात उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानावर रोज नवनवीन पक्षप्रवेश होत आहेत, नवीन चेहरे दिसू लागले आहेत. कोणी शिंदेगट सोडून येतोय, कोणी भाजपाचा नाराज कार्यकर्ता, मोठा पदाधिकारी, तर कोणी नव्या पिढीतील युवक. सर्वांचं एकच ध्येय, खरी शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांचा पक्ष आणि तो पक्ष वाढवण्यासाठी आदित्य ठाकरेंचे, उद्धव ठाकरेंचे हात बळकट करण्यासाठी शिवसेनेत मातोश्रीवर पक्षप्रवेश करणे हे गेल्या अनेक महिन्यापासून सुरू आहे. अनेकांनी महिला संघटनांनी सुद्धा पक्षप्रवेश केले. त्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये शंभर ते दीडशे महिला बचत गटांनी सुद्धा पक्षप्रवेश केल्याने ठाकरेंची ताकद साहजिकच मुंबई, ठाणे, पनवेल, रायगड परिसरात वाढली. कारण बचत गटांचा प्रवेश म्हणजे महिलांचा प्रवेश आणि एक महिला जर पक्षात प्रवेश करत असेल तर अख्खं घर त्या पक्षासोबत राहतं. त्यामुळे ठाकरेंच्या ज्या काही पक्षात प्रवेश होत आहे त्या भगिनींनी सांगितलं की एकनाथ शिंदे यांच्या सरकारने जरी पंधराशे रुपये दिले असले तरी खरी शिवसेना उद्धव ठाकरेंची आणि खरे लाडके भाऊ, कोरोनामध्ये आम्हाला पालकाप्रमाणे काळजी घेणारे, भावाप्रमाणे काळजी घेणारे उद्धव ठाकरे हेच खरे लाडके आमचे भाऊ आहेत असं त्यांनी सांगितलं. कारण पंधराशे रुपयांपेक्षा आम्हाला आमचा बेरोजगारी असलेला कोणी युवक किंवा कोणी त्यांचा रोजगार देणारा उद्धव ठाकरे हाच खरा नेता आहे. तसेच शिवसैनिकांच्या ज्या शाखा मुंबईत किंवा इतर शहरात आहेत त्या आमच्या सुरक्षेसाठी आहेत आणि जोपर्यंत शिवसेना आणि ठाकरे आहेत तोपर्यंत आमची सुरक्षा ही महत्त्वाची आणि त्यावरच ते काम करतात.
परंतु आताचं सरकार हे महिलांना काहीही देत नाही पंधराशे रुपयांवर, परंतु आम्हाला महत्त्वाची आमची सुरक्षा आहे. रोज होणाऱ्या ज्या केसेस त्यामध्ये सुद्धा महिलांवर अन्याय होत आहेत, परंतु सरकार काही करत नाही. म्हणूनच आम्ही उद्धव ठाकरे हेच आमचे खरे लाडके भाऊ आहेत म्हणून त्यांच्या पक्षात प्रवेश करत आहोत असं त्यांनी पक्षप्रवेशावेळी सांगितलं होतं. त्यानंतर अजून अनेक प- पक्षप्रवेश झाला, त्यामध्ये सामान्य शंभर ते दीडशे रिक्षा चालकांनी सुद्धा सुनील राऊत यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश करताना सांगितलं होतं की उद्धव साहेब हेच खरे गरिबांचे नेते आहेत. अनेक जण म्हणत असतील मी रिक्षावाला, परंतु ते रिक्षावाल्याला विसरले आणि सत्तेत मग्न झाले. परंतु उद्धव ठाकरे हे प्रामाणिक आणि सज्जन माणूस आहेत आणि त्यांच्या सज्जनपणाचा अनेकांनी फायदा घेतला, परंतु खरे रिक्षा चालक हे उद्धव ठाकरे आणि मातोश्री सोबत आहेत. कारण ठाकरे आणि मातोश्री असेल तरच मुंबईत मराठी माणूस राहतो आणि स्वाभिमानाने राहील. त्यामुळे आम्ही सगळे रिक्षा चालकसुद्धा ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला असं त्यांनी सांगितलं. परंतु त्यानंतर आज जी काही महत्त्वाची संघटना ठाकरेंच्या पक्षात विलीन झाली त्यावेळी सुद्धा त्यांनी सांगितलं की जे अनेक वर्षापासून मराठी माणसाचा आपल्याच नेत्यांनी आपल्या सहकार्यांनी विश्वासघात केला तेच उद्धव ठाकरेंच्या सोबत ज्यांना मंत्रिपद आमदारकी सर्व दिलं, मुलांना खासदारकी दिली, परंतु त्यांनीच उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला. हे बघून आम्हाला सुद्धा वाईट वाटलं आणि ठाकरेंना सत्तेवरून खाली खेचणारे एकनाथ शिंदे यांना जे काही सध्या भाजप पाठबळ देत आहे, परंतु खरा नेता म्हणजेच उद्धव ठाकरे आणि म्हणूनच आमची संघटना आम्ही ठाकरेंच्या पक्षात विलीन करत आहोत असं त्यांनी सांगितलं. छत्रपतींचा मावळा या संघटनेने जो काही ऐतिहासिक निर्णय घेतला आणि ही संघटना गेल्या काही वर्षात मराठी अस्मिता, शेतकरी हक्क, रोजगार आणि समाजहितासाठी कार्यरत होती. या संघटनेचा मोठा जनाधार रायगड, ठाणे आणि मुंबई परिसरात आहेत. संघटनेचे प्रमुख संघप्रमुख दत्तात्रय पाटील यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आल्याने मुंबईतील किंवा इतर परिसरातील मराठी माणूस आता स्वाभिमानाने पुढे जगेल आणि जोपर्यंत ठाकरे आहेत तोपर्यंत कोणासमोर झुकणार नाही असं सांगितलं. त्यावेळी त्यांनी सांगितलं की शिवसेना म्हणजे छत्रपतींचा वारसा, उद्धव ठाकरे त्या वारशाचे योग्य वारसदार आहेत. आमच्या हजारो सदस्यांसहित हजारो कार्यकर्त्यांसहित आज आम्ही मातोश्रीवर आलो आणि खऱ्या शिवसेनेत आमची संघटना विलीन केली आणि खरी शिवसेना आम्ही स्वीकारली असं त्यांनी सांगितलं. या निर्णयाने मुंबई ठाणे राजकारणात खळबळ उडाली असून ही संघटना शिंदे गटासाठी एकेकाळी कार्य करत होती, परंतु आता त्या सर्वांनी उद्धव ठाकरे यांचा झेंडा हातात घेतल्याने मुंबई महानगरपालिकेसहित महत्त्वाच्या महानगरपालिकामध्ये या संघटनेचा मुख्य हा हेतू उद्धव ठाकरे यांच्यासाठी काम करेल. राज्यभरात चाललेल्या राजकीय वादळात उद्धव ठाकरे यांचा ठाकरे ब्रँड पुन्हा एकदा लोकांच्या मनात झळकू लागलेला आहे. शिंदे गटाच्या फुटीने जे कार्यकर्ते बाजूला गेले होते आता ते मोठ्या संख्येने परत येत आहेत. लोकांना आता समजलं आहे की खरी शिवसेना कोणाची आहे, सत्ता कोणाकडे आहे, यापेक्षा भावनिक नाळ उद्धव ठाकरे यांच्याशी जोडलेली आहे.
राज्यातील ग्रामीण भागातही ठाकरे गटाची पुनर्स्थापना होत आहे. मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक, जळगाव, नागपूर सर्वत्र शाखा पुन्हा सक्रिय होत आहेत आणि अशा अनेक संघटना ज्या उद्धव ठाकरेंच्या प्रामाणिकपणावर आणि कोरोना काळात केलेल्या कामावर अजूनही त्यांचा विश्वास आहे, असे अनेक जण मातोश्रीवर रोज पक्षप्रवेश करत आहेत. महिलाही मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. युवकांच्या हातात भगवा, वृद्धांच्या डोळ्यात अश्रू आणि मनात पुन्हा एकदा ठाकरे नावाचा विश्वास, हेच ठाकरेंनी कमवलं. छत्रपतींचा मावळा संघटनेचे अनेक कार्यकर्ते शेतकरी, कामगार, ट्रान्सपोर्ट, रिक्षाचालक आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी स्पष्ट संदेश दिला की सामान्य माणूस हा उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहे आणि ज्यांना काही सत्तेची लालसा आहे तेच फक्त शिंदेसोबत गेले आहेत. त्यामुळे आजपासून त्यांनी सांगितलं की आम्ही उद्धव ठाकरे यांच्या पक्षासाठी काम करणार, मराठी अस्मितेसाठी काम करणार. या इन्कमिंगमुळे जुन्या शिवसैनिकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येतो. दशकांपासून लढणारे शिवसैनिक म्हणत आहेत की आता आमचा पक्ष सत्तेत येणार आणि जे काही गद्दार आम्हाला सोडून गेले त्यांना आम्ही धडा शिकवणार असं सांगितलं. या घडामोडीने शिंदे गटात मात्र तणाव वाढलेला दिसत आहे. अनेक ठिकाणी कार्यकर्ते गट सोडून ठाकरेंच्या पक्षात जात आहेत. स्थानिक पातळीवर गोंधळ सुरू आहे. विशेष म्हणजे शिंदे गटातील काही बडे नेते सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधत आहेत. शिंदे गटाच्या कार्यकाळात नाराजी वाढली आहे. सत्ता असून लोकांशी तुटलेली नातं आता उद्धव ठाकरे पुन्हा जोडायला सुरुवात केलेली आहे. या प्रवेशामुळे ठाकरे गटाला आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मोठा फायदा होईल असं राजकीय तज्ज्ञांचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, रायगड हा ठाकरे गटाचा पारंपरिक बालेकिल्ला मानला जातो आणि उद्धव ठाकरे यांना यामध्ये महत्त्वाचा असा या संघटना विलीन केल्यामुळे फायदा होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अशा अनेक संघटना ठाकरेंसाठी काम करत असताना मुंबईवर भगवा ठाकरेंचाच फडकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.